नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदयचा पाठ तिसरा अवयव गुणक व त्यांचे गुणधर्म या पाठातले उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म यावर आधारित प्रश्न तुम्ही पाठात सगळे पाहिलेत, परंतु तुमच्या मेंदूला चॅलेंज करणारे काही प्रश्न इथं आलेले आहेत, ते आपण पाहू. आता पहिला प्रश्न, वेळ न घालवता आपण सरळ आपल्या प्रश्नाकडे येऊया. तर पहिला प्रश्न आहे, एक संख्या तीसहून लहान आहे, आलं लक्षात, आणि पाचच्या पटीत आहे, तिचे एकूण तीन अवयव आहेत, तर ती संख्या कोणती? आता तीन क्रायटेरिया आहेत इथं, तीन गुणधर्म आहेत किंवा तीन मापं आहेत. एक संख्या तीसहून लहान आहे, दहा तीसहून लहान आहे, पंधरा आहे, वीस आहे, पंचवीस, सगळ्याच संख्या तीसहून लहान आहेत, याचा विचार करायची गरज नाही. पाचच्या पटीत आहेत, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, सगळ्याच पाचच्या पटीत आहेत. मग आपल्याला शोधायचं काय की अशी कोणती संख्या आहे की तिचे तीन अवयव आहेत, तीन अवयव असलेली संख्या. आता दहाचे अवयव, बे एक बे, बे पाच दहा, पाच एक पाच, दोन यांचे अवयव हा दोन आहेत, पाच आहे, एक आहे आणि दहा एक दहा, चार अवयव. इथं बघा पंधरा, तीन पाच पंधरा, पाच एक पाच, तीन आहे, पाच आहे, एक आहे आणि पंधरा आहे. याचे पण चार अवयव, याचे पण चार अवयव. वीस, बे एक बे, बे दोन बे शून्य शून्य, बे पंच दहा, पाच एक पाच, दोन आहे, पुन्हा दोन आहे, पाच आहे, किंवा हे चार म्हणलं तरी एक आहे आणि वीस आहे, पुन्हा दहा दोन वीस होते, चार पंचे वीस, पाच चौक वीस, आता राहिले पंचवीस, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, पाच एक पाच. म्हणजे यांचे अवयव कोणते कोणते आहेत? पाच एक आहे, एक आहे आणि पंचवीस एक, तीनच अवयव आहेत. आलं का लक्षात? म्हणजेच पाच पाच पंचवीस तो एक अवयव होतो, पंचवीस एक पंचवीस हा एक अवयव आहे आणि एका पंचवीस पंचवीस असं समजा. तर इथं अवयव जास्त आहेत, इथं जास्त आहेत, इथं तीन अवयव असलेली पाचच्या पटीत असलेली तीसपेक्षा लहान असलेली संख्या ही पंचवीस आहे. पर्याय क्रमांक डी हा चौथा पर्याय या ठिकाणी बसतो. आलं का लक्षात? ह्याचे मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त अवयव किती आहेत? आलं का लक्षात? तर तीनच आहेत, पाच, एक आणि पंचवीस. याच्या पलीकडं पंचवीसचा कुठलाही अवयव नाही. आता दुसरं गणित आपण घेऊया. आता हे दुसरं उदाहरण आहे. वीस वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या दोन व्यक्तींचे वय दाखवणाऱ्या संख्यांचा गुणाकार.
दोन माणसांचे वय आहे, त्यांच्या वय जे वयाची संख्या आहे त्यांचा गुणाकार आठशे सत्तर आहे, त्यांच्या वयांची बेरीज यापैकी काय असेल? पर्याय क्रमांक ए, बी, सी आणि डी. आता त्यांच्या वयांचा गुणाकार आठशे सत्तर आहे, आलं का लक्षात? म्हणजे दोन संख्या आहेत, म्हणजेच आठशे सत्तरचे अवयव पाडावे लागतील आणि त्या अवयवांच्या एकमेकांना गुणाकार केल्यानंतर आठशे सत्तर येतं. मग तिथून आपल्याला त्या संख्या शोधाव्या लागतील. मग आपण काय करू, अगोदर आठशे सत्तरचे अवयव पाडू. हे अशा पद्धतीनं एकक स्थानी दोन आहे, दोन न भाग घातला बेचौक आठ, सातला घातला बेत्रिक सहा, एक उरला, एकावर शून्य दहा, बेपंचे दहा. आता तीन नाही भाग जातो बघा, चार आणि तीन सात आणि पाच बारा, म्हणजे यांच्या अंकांची बेरीज केली असता ती तीन येते. मग तीन भाग घालू आपण, छोट्या छोट्या संख्येनं भाग घालायला चालेल. तीन एक तीन, एक उरला तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा. आता तीन भाग जात नाही, आता पाचनं जातो. पाचनं दोन्हीला घालू, एकालाच जात नाही तर चौदाला भाग घातला, पाच दोन्ही दहा, उरले चार, कारण पाच त्रिक पंधराचा भाग बसत नाही, पाच नव्हे पंचेचाळीस. आता एकोणतीस ही मूळ संख्या आली, एकोणतीसला दुसऱ्या कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. मूळ संख्येचं वैशिष्ट्य असं असतं की त्याच संख्येनं भाग जातो, म्हणजेच एकोणतीस एक एकोणतीस, एकचा काही विषय नाही. मग आता आपल्याला याची या अवयवांची बेरीज याच्यापैकी एक शोधायची आहे, कारण ह्या अवयवांचा गुणाकार केला असता आठशे सत्तर येते. एकोणतीस गुणिले पाच करा किंवा तीन दोन्ही सहा पंचे तीस गुणिले एकोणतीस करा, सारखंच येते. परंतु या अवयवांचे दोन व्यक्तीची वय दाखवणारे गुणाकार जेव्हा तयार करतो, आता ह्या तिन्हीचा गुणाकार केला आपण, त्यावेळी इथं एक लक्षात घ्यायचे की ते जे गठ्ठे दोन बनवणार आहोत ते वीसपेक्षा जास्त पाहिजेत, कारण गणितात पहिली अट टाकली आहे वीस वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या व्यक्तींची ती वय आहे, वीसपेक्षा कमी नाही. तीन दोन्ही सहा केलं आणि एकोणतीस गुणिले पाच केलं आणि त्याची बेरीज आठशे सत्तर येईल, म्हणजे त्याची बेरीज काहीतरी येईल, गुणाकार तर आठशे सत्तर येतो, परंतु ती यापैकी आली तरी वीस वर्षापेक्षा ती जास्त असेल का सांगता येत नाही. आता पहा, तीन दोन्ही सहा किंवा पाच त्रिक पंधरा करू आपण, आणि एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, आठ आणि पाच तेरा, पाच आणि एक सहा आणि एक सहा, त्र्याहत्तर आलं. हे उत्तर आपल्याला वाटू शकतं त्र्याहत्तर आहे, पण मित्रांनो उत्तर चूक आहे, कारण या एका व्यक्तीचं वय वीस पेक्षा कमी झालं, दोन्ही व्यक्तींचं वय वीस पेक्षा जास्त आहे. म्हणून अशा गुणाकाराचा गठ्ठा तयार करायचा की दोन गठ्ठे वीस पेक्षा जास्त आले पाहिजेत. पाच त्रिक पंधरा दोन्ही तीस. आता पहा एकोणतीस गुणिले तीस जर आपण केलं, शून्याशी शून्य ठेवू, तीन नऊ सत्तावीसला सात, हातचे आले दोन, तीन दोन सहा आणि दोन आठ, आठशे सत्तर ह्यांचा गुणाकारही आला. आता एकोणतीस अधिक तीस यांची बेरीज करू, गुणाकार तर येतोच यांचा, काही विषय नाही. नवाशे नऊ, तीन आणि दोन पाच, एकोणसाठ, हे पहा इथंच उत्तर आहे. या दोन्हीचे वय वीसपेक्षा जास्त आहेत, गुणाकार आठशे सत्तर आहे, बेरीज पर्याय क्रमांक सी आहे एकोणसाठ, म्हणून याचं उत्तर जे आहे हे पर्याय क्रमांक सी आहे. आलं का लक्षात? वीस वर्षापेक्षा अधिक आहे, बेरीज एकोणसाठ आली, पर्याय क्रमांक सी आला आणि गुणाकार आठशे सत्तर येतो, करून बघितलं आपण. अशा पद्धतीने हे गणित सोडवावं लागेल आपल्याला. आता आपण तिसरं गणित घेऊ. आता तिसरं उदाहरण आहे, एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज आहे. आता विभाजक म्हणजे त्या संख्येला भाग जाणारा. आता एकोणपन्नासला भाग जाणारा सर्वात मोठा विभाजक किंवा संख्या कोणती आहे, तर एकोणपन्नास एक एकोणपन्नास, एकोणपन्नास हीच आहे. तेहतीसला भाग जाणारी सर्वात छोटी संख्या एक, तेहतीस एक तेहतीस सर्वात छोटी संख्या एक. आता यांची बेरीज केली म्हणजे एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये हा सर्वात मोठा विभाजक, तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला म्हणजे एकोणपन्नास आणि एक पन्नास मिळवला. आता येणाऱ्या संख्येचे सर्व विभाजक शोधायचे, म्हणजे पन्नासचे सर्व विभाजक शोधायचे. तुम्हाला पन्नासचे विभाजक शोधायचे तर त्याचे एकदा अवयव पाडून घेऊ आपण. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच पाच पंचवीस, पंचवीस एक आहे, पाच पाच पंचवीस आणि हा सॉरी दोन नाही तर भागावं लागेल ना, पंचवीस येतं, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, पंचवीस आलं, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच. आता हे सर्व विभाजक आहेत त्याचे. पाच दोन्ही दहा, हे दहा, पुन्हा अधिक पाच अधिक पंचवीस अधिक पन्नास अधिक एक, डबल डबल घ्यायचं नाही कारण दहानं भाग जातो, दहा पाच पन्नास, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पंचवीस दोन्ही पन्नास, दोन राहिला ना, पंचवीस दोन्ही पन्नास, दोन न जातो, पन्नास एक पन्नास. आता पहा, पाच आणि पाच दहा, दहा आणि एक अकरा, बारा, तेराला तीन, हातच्याला एक, एक आणि हातचा एक, दोन आणि दोन चार आणि पाच नऊ, म्हणजेच काय आली संख्या ही त्र्याण्णव. याचे सर्व विभाजक जे आहेत त्या विभाजकांची बेरीज केली मी. पन्नासचे ह्याच्यापेक्षा कोणता विभाजक आहे? ह्याच्यापेक्षा अशी कोणती संख्या आहे की जिने पन्नासला भाग जातो? कोणतीच संख्या नाही. शोधून पाहतो. पंचवीस दोन्ही पन्नास, दोन न घातला आणि पंचवीस न दोन्ही संख्या आली. पण पन्नास एक पन्नास, पन्नास आणि एक दोन्ही आले. त्याच्यानंतर पाच न पाच दोन्ही दहा, दहा पाचशे पन्नास. तर आता पन्नासला दहा पाचशे पन्नास, दहा आणि पाच दोन्ही आले. आलं का लक्षात? म्हणजे ह्याच्या पलीकडं या पन्नासचा विभाजकच नाही. त्या सर्व विभाजकांची आपण बेरीज केली, ती आली त्र्याण्णव. तर अशा पद्धतीनं हे तिसरं गणित आहे. तुम्ही विचार करून पहा, डोक्याला थोडंसं चॅलेंज द्या आणि मग ते गणित सोडवा. आता आपण चौथ्या गणिताकडे जाऊया. आता हे चौथं उदाहरण आहे. एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे, तर ती संख्या पुढीलपैकी कोणती? आता एक संख्या कोणती आपल्याला माहीत नाही, परंतु त्याच संख्येने त्याच संख्येला गुणल्यानंतर ते जे उत्तर येतं ते सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार येतं. मग आपल्याला सत्तावीसच्या सर्व विभाजक लिहून त्यांचा गुणाकार जर आपण केला गुणाकार, तर या त्याच संख्येने त्याच संख्येला गुणून काय येतं तेच कळेल आपल्याला, म्हणजे ती संख्या कळेल. मग सत्तावीसचे विभाजक काढण्यासाठी आपण सत्तावीसचे अवयव पाडू. हं? एकक स्थानी सात असल्यामुळे दोन न भाग जात नाही, आपण तीन न भाग आलो. तीन नऊ सत्तावीस, त्यानंतर तीन त्रिक नऊ आणि तीन एक तीन, एवढे अवयव आले. हं? म्हणजे सत्तावीसचे विभाजक काय आहेत? हा तीन एक आहे, हा तीन आला, डबल डबल नाही घ्यायचा, एक एक आहे, त्याच्यानंतर नऊ एक आहे आणि सत्तावीस आहे, एवढेच विभाजक आहेत. आलं का लक्षात? याच्यापेक्षा दुसऱ्या कोणत्याच संख्येनं सत्तावीसला भाग जात नाही. आता नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे सत्तावीस गुणिले सत्तावीस, सत्तावीस गुणिले सत्तावीस. आता या सत्तावीसनं सत्तावीसला जर गुणलं आणि या सर्व अवयवांचा काय केला, विभाजकांचा गुणाकार, काय येतो ते जर बघितलं तर या विभाजकांचा गुणाकार काय येतो, तर सत्तावीस गुणिले सत्तावीस, साती सात एकोणपन्नासला नऊ, हातचे आले चार, सात दोन चौदा चार अठरा, शून्य दिलं, सात दोन्ही चौदा चार, हातचाला एक चोपन्न, नवाशे नऊ, आठ आणि चार बाराला दोन, हातचाला एक, पाच आणि एक सहा, सातशे एकोणतीस येते. म्हणजे याचं उत्तर म्हणजे सत्तावीस गुणिले सत्तावीसचं उत्तर काय येतं, सातशे एकोणतीस येतं. लक्षात घ्या. पण आपल्याला विचारलंय काय, हे गणित वाटतं इतकं सोपं आहे, पण गणित झालंय बरं का, मी तुम्हाला घाबरवत नाही, पण गणित तितकंच कठीण आहे. आता मला सातशे एकोणतीस उत्तर मिळालं. पहा, एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. सत्तावीसचे सर्व विभाजक लिहिले, सत्तावीस एका सत्तावीस, त्याचा गुणाकार सातशे एकोणतीस आला. पण मित्रांनो, तुम्हाला सत्तावीसच्या विभाजकांचा गुणाकार विचारला नाही. तो गुणाकार येणारी संख्या कोणती आहे की तिनंच तिला गुणलं, सत्तावीस गुणिले सत्तावीस केलं की उत्तर सातशे एकोणतीस येतं. तर ते संख्या, ती संख्या कोणती आहे की जिनं तिलाच गुणलं असता येणारं उत्तर सत्तावीसच्या विभाजकांचा गुणाकार आहे, तर ती संख्या विद्यार्थी मित्रांनो सत्तावीस आहे. सत्तावीसनं सत्तावीसला गुणला असता येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांच्या गुणाकारा एवढा आहे. इथंच प्रश्न आहे. आणि नव्याण्णव टक्के विद्यार्थी खटकन सातशे सातशे एकोणतीस, अरे मला उत्तर मिळालं, शंभर टक्के परीक्षेत हे उत्तर करतो आपण, घरी येतो आणि जेव्हा आन्सर की येते नवोदयची, उत्तर पाहतो तेव्हा निराश होतो आपण, अरे ये क्या हो गया, मी काय केलं होतं आणि झालं काय. परंतु आपण प्रश्न समजून घेतलेला नसतो. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, नवोदयचे गणित अवघड नसतात, ते अंडरस्टँडिंग महत्त्वाचं असतं, ती समज महत्त्वाची असते. आणि ही समज सरावाने येते. तुमच्या वयाला ही समज येणं म्हणजे तुम्ही प्रचंड बुद्धिमान आहात, तुम्हाला खूप काही कळून जातं. तर हे पहा, हे अशा पद्धतीचं गणित आहे आणि याचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे सत्तावीस आहे. सातशे एकोणतीस जरी आलं तर गणित वाचा. माझं तुम्हाला पुन्हा एकदा म्हणणं आहे की हे गणित दोनदा तीनदा वाचा आणि हे गणित डोक्यात घ्या. असे गणित डोक्यात गेले की नवोदय अवघड वाटणार नाही तुम्हाला अजिबात. बुद्धिमत्ता तुम्ही हँडल करता. मराठीमध्ये समानार्थी शब्दावरून जातात, तिथं सुद्धा आपल्याला, कारण प्रचंड स्पर्धा आहे आणि या स्पर्धेत आपल्याला टिकायचं आहे. या गोष्टी साध्या नाहीत. गडबडीत असतो, फार मोठं दडपण असतं आपल्याला, आपल्याला वाटतं हे उत्तर आले, ह्यांचा पर्याय क्रमांक डी उत्तर आहे. उत्तर तर पर्याय क्रमांक ए आहे. का बरं ए आहे? कारण एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार सत्तावीस हा येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. तर ती संख्या पुढीलपैकी कोणती? तर ती संख्या सत्तावीस. समजलं? पुढचं उदाहरण घेऊ आपण, आता पाचवं उदाहरण घेऊ. आता हे पाचवं उदाहरण आहे.
दोन चार सहा हे अंक एकदाच वापरून चारने निशेष भाग जाणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्यांमधील फरक किती? आता दोन चार आणि सहा हे अंक घेऊन आपल्याला लहानात लहान संख्या बनवू आपण, म्हणजे दोनशे शेहेचाळीस ही बनते. मग हिला चारनं निशेष भाग जातो का हो? नाही, चारची कसोटीच माहिती आहे की हे एकक आणि दशक स्थानचे अंक चारने निशेष भाग जाणारे असले पाहिजेत, तर चारने भाग जातो. चारच्या पाड्यातले नाही जात. मी तुम्हाला पहा ना, हे बघा चार एक चार भाग जात नाही, शून्याचा घालत नाही आपण इथं. चार सख चोवीसला घालू आपण डायरेक्ट, शून्य शून्य वरून घेतले सहा, चार एक चार, बाकी दोन उरते. हा निशेष भाग नाही, हा निशेष भाग नाही. परंतु ही संख्या आपण लहानात लहान बनवली आहे, काय उपयोग नाही. लहानात लहान बनवा, पण कशी की चारने निशेष भाग जाणारी संख्या बनवा. मग आपण दोनशे चौसष्ट बनवू. पहा, फक्त या अंकांची अदलाबदल केली एकक आणि दशक स्थानच्या. आता चारनं भाग घालू, चारनं जातो, चार सख्ख चोवीस, सहामधून चार गेले दोन उरले, दोनातून दोन गेले शून्य. आता वरून घेतला चार, चार सख्ख चोवीस, खाली काहीही उरलं नाही, निशेष, शेष काहीच राहिलं नाही. शेष म्हणजे बाकी, नी म्हणजे नाही, बाकी नाही. मग ही संख्या चालते दोनशे चौसष्ट, दोनशे चौसष्ट. आता मोठ्यात मोठी संख्या बनवू, सहा चार दोन, मोठ्यात मोठे अंक घेऊ आपण, हं? सहाशे बेचाळीस. पहा चार न भाग घालू, चार एक चार, उरले दोन, वरून घेतले चार, चार सख चोवीस, दोन. आता ही मोठ्यात मोठी संख्या बनवली आहे, परंतु बाकी दोन राहते आहे, इथं सुद्धा निशेष भाग जात नाही. मग या एकक दशक स्थानच्या अंकांची अदलाबदल करून बघू, सहाशे चोवीस करू, कारण चारची कसोटी काय सांगते की एकक आणि दशक स्थानचे अंक याला चारने निशेष भाग केला की त्या सगळ्या संख्येला चारने निशेष भाग जातो. मग चोवीसला तर भाग जातो. मग दुसरी संख्या आपण सहाशे चोवीस घेऊ. भागाकार करायचा आपल्याला, सॉरी चारने, चार एक चार, दोन उरले, वरून इथं खाली उतरला दोन, चार पंचे वीस. भागाकार किती यायला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही बरं का आपलं. वरून घेतला चार, चार सख चोवीस, फक्त बाकी शून्य आली पाहिजे, हे इथं आली इथं आली. मग या तीन अंकांपासून बनवलेली ही लहानात लहान संख्या फेल गेली, ही मोठ्यात मोठी, परंतु यांच्यापेक्षा या लहानात लहानपेक्षा आणखीन थोडीशी मोठी, म्हणजे एकक दशक स्थानच्याच अंकांचा बदल केला, शतक स्थानचा अंक जशास तसा आहे, यापेक्षा आणखीन मोठी संख्या बनू शकत नाही, चारने निशेष भाग जाणारी. आणि यापेक्षा आणखीन लहान संख्या बनू शकत नाही, चारने निशेष भाग जाणारी, कारण बनवून पाहिलं आपण बाकी दोन उरली, इथं मोठी बनवून पाहिलं बाकी दोन उरली. हे मुद्दाम केले मी तुम्हाला दाखवण्यासाठी. मग सहाशे चोवीस वजा तीनशे चौसष्ट का? कारण ह्याच्यातला फरक काढायचा आहे म्हणून वजाबाकी करायची. पाचवीच्या मानानं नवोदय उगं नाही मिळत विद्यार्थी मित्रांनो, हे टफ गणित असतात आणि विचार केला तर खूप सोपे असतात, फक्त डोकं चालवावं लागतं. चारातून चार गेले शून्य उरले, दोनमधून सहा जात नाही, मग दोन वर जाऊन बसला, सहाकडनं उसना घेतला, इथं राहिले पाच, बारामधून सहा गेले सहा राहिले, आता राहिले पाच, पाचमधून तीन गेले दोन राहिले, दोनशे साठ. आपलं काय चुकलो? संख्या तीनशे साठ येणं अपेक्षित होतं, दोनशे चौसष्ट बनवली आणि तीनशे चौसष्ट. हा अशा भानगडी नवोदयच्या परीक्षेत गडबडीत होतात, प्रचंड तणाव असतो आपल्याला, गडबड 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 गडबड, आणि त्यावेळेस अशी चूक होऊ शकते. पाचमधून दोन गेले तीन राहिले, तीनशे साठ हे उत्तर आलेलं आहे, तीनशे साठ हे उत्तर आहे, पर्याय क्रमांक डी. म्हणून म्हणलं अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म यावरचे या प्रश्नाला उगच म्हणत नाहीत, उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न. हे पहा, उच्च काठिण्य पातळी म्हणजे हेचा ह्या प्रश्नांचा जो काठिण्यता असते, जो कठीणपणा असतो हा थोडासा नॉर्मल लेवलच्या जास्त असतो, समजायला थोडंसं कठीण वाटतं. प्रश्न तेच असतात, सोपेच असतात, क्रिया त्याच कराव्या लागतात, परंतु असे जर गणित सोडवले ना, तुमचं भविष्य बनवण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला नवोदयसाठी खूप खूप शुभेच्छा. असेच गणित करत राहा. व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.